नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण T E T दोन हजार पंचवीसच्या पेपर एक आणि पेपर दोनसाठी मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले सामाजिक शास्त्र या विषयाचे साठ प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच पुढेही तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक एक आहे, सोनेरी गरुड पक्षाचे चिन्ह डॉट डॉट या घराण्याचे आहे. तर सोनेरी गरुड पक्षाचे जे चिन्ह आहे ते होते ऑप्शन दोन शिलाहार या घराण्याचे. ऑप्शन दोन बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन, स्त्री धर्मनीती या ग्रंथाच्या लेखिका डॉट डॉट होत्या. तर स्त्री धर्मनीती या ग्रंथाच्या लेखिका आहेत ऑप्शन एक पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांचा स्त्री धर्मनीती हा ग्रंथ स्त्रियांच्या बाबतीत होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, डॉट डॉट संस्थानांवरील लढाईची योजना ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखली जाते. तर ऑप उत्तर आहे ऑप्शन तीन हैदराबाद संस्थानावरील लढाईची योजना ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने ओळखली जाते. उत्तर आहे ऑप्शन तीन हैदराबाद. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक चार, पंधराशे छप्पनमध्ये भारतात पहिले मुद्रणालय डॉट डॉट येथे सुरू झाले. तर पंधराशे छप्पनमध्ये भारतात पहिले मुद्रणालय ऑप्शन चार गोवा या ठिकाणी सुरू झाले. आता याच्याविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण देखील पाहूया. तर भारतातील पहिले मुद्रणालय पंधराशे छप्पनमध्ये गोव्यात पोर्तुगीजांनी स्थापन केले होते. हे प्रेस फ्रान्सिस झेवियर यांच्या पुढाकाराने भारतात आणले गेले आणि गोव्यात सेंट पॉल कॉलेजमध्ये स्थापन करण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, मराठी विश्वकोशाचे पहिले संपादक डॉट डॉट होते. तर मराठी विश्वकोशाचे पहिले संपादक होते ऑप्शन दोन तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. तर यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर मराठी विश्वकोशाचे पहिले प्रमुख संपादक तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे होते. त्याचबरोबर एकोणीसशे साठमध्ये विश्वकोश निर्मितीचा प्रकल्प सुरू झालेला होता आणि तेव्हापासून सत्तावीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्यांच्या निधनापर्यंत ते प्रमुख संपादक म्हणून कार्य करत होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची मुदत डॉट डॉट वर्षाची असते. तर पंचायत समितीच्या सभापतीची आणि उपसभापतींची जी मुदत असते ती असते ऑप्शन एक अडीच वर्ष. प्रश्न क्रमांक सात पहा, नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख कोण असतो? तर नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचा नियुक्त प्रमुख असतो ऑप्शन चार मुख्याधिकारी. मुख्याधिकारी हे नगर परिषदेच्या प्रशासन यंत्रणेचे नियुक्त प्रमुख असतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक आठ, संविधानाच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला, त्याचं कारण सांगायचं आहे. तर संविधानाच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारी हाच दिवस निश्चित करण्यात आलेला होता, त्याचं कारण आहे ऑप्शन तीन, पूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी एकोणीसशे तीसपासून हा दिवस स्वराज्य दिन म्हणून साजरा केला जात होता, त्यामुळे संविधानाच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारी हाच दिवस निश्चित करण्यात आलेला होता. उत्तर आहे ऑप्शन तीन. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक नऊ, भारतात राजा, महाराजा त्याचबरोबर राव बहादूर यासारख्या पदव्या रद्द करण्यात आलेल्या होत्या, त्याचं कारण सांगायचं आहे. तर भारतामध्ये राजा, महाराजा, राव बहादूर यासारख्या पदव्या रद्द करण्यात आल्या होत्या, कारण ऑप्शन दोन बरोबर आहे, लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखविणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातलेली होती. ऑप्शन दोन बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दहा, भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे, याचं कारण सांगायचं आहे. तर भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असणारे स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे, त्यामुळे भारत एक सार्वभौम राष्ट्र आहे. ऑप्शन तीन बरोबर आहे तुमचं. प्रश्न क्रमांक अकरा पहा, भारतीय निमलष्करी दलात पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही ते सांगायचं आहे. तर भारतीय निमलष्करी दलात सीमा सुरक्षा दल, जलद कृती दल आणि तटरक्षक दल यांचा समावेश होतो आणि गृह सुरक्षा दल यांचा समावेश होत नाही, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन एक, गृह घर गृहरक्षक दल हे आपलं उत्तर असणार आहे, कारण याचा समावेश भारतीय निमलष्करी दलात होत नाही. प्रश्न क्रमांक बारा पहा, शाळा व महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात, हे डॉट डॉटचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन दोन, समानतेच्या अधिकाराचे उदाहरण आहे. शाळा व महा महाविद्यालयांमध्ये प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी रा काही राखीव जागा असतात आणि हे आहे समानतेच्या अधिकाराचे उदाहरण. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या डॉट डॉट इतकी झाली. तर भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची जी सदस्य संख्या झाली ती होती ऑप्शन दोन, दोनशे नव्याण्णव. प्रश्न क्रमांक चौदा, अमेरिकेत संविधानाच्या किंवा घटनेची गरज निर्माण झाली, याचं कारण काय होतं? तर संवि अमेरिकेमध्ये संविधानाची किंवा घटनेची गरज निर्माण झाली याचं कारण होतं ऑप्शन तीन, छोटी राज्ये एकत्र येऊन नवीन देश तयार झाले होते, त्यामुळे अमेरिकेत संविधानाची किंवा घटनेची गरज निर्माण झालेली होती. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी डॉट डॉट यांची असते. तर घटक राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याची जबाबदारी असते ऑप्शन एक, निवडणूक आयोगाची. ऑप्शन एक बरोबर आहे, निवडणूक आयोग.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, खाली दिलेल्या जोड्यांमधील चुकीची जोडी ओळखायची आहे. तर खालीलपैकी चुकीची जोडी आहे ऑप्शन दोन मुरुंबदेव विशाळगड ही चुकीची जोडी आहे. तर मुरुंबदेव काय पाहिजे? मुरुंबदेव राजगड पाहिजे. जसं तोरणागड, प्रचंडगड, राज रायरी रायगड आणि भोरप्या प्रतापगड आहे, तसं मुरुंबदेव राजगड या ठिकाणी पाहिजे. म्हणजे ही आपली दोन नंबरची जोडी आहे ती चुकीची आहे. तर आता याच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर मुरुंबदेव हे राजगड या ऐतिहासिक किल्ल्याचे जुने नाव होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्रेचाळीसमध्ये हा डोंगर जिंकून त्यावर एक गड बांधला होता, त्याला राजगड असे नाव दिलेलं होतं आणि हीच परी पहिली स्वराज्याची राजधानी बनली होती. हा किल्ला जो आहे तो पुणे जिल्ह्याच्या नैऋत्येस सुमारे साठ किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपली इथं उत्तर येणार आहे ऑप्शन दोन मुरुंबदेव राजगड याला पाहिजे. त्यामुळे दोन हे चुकीचं आहे येते आणि हेच आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा पहा, तोरणा किल्ला पुण्याच्या डॉट डॉट आहे. तर तोरणा तोरणा किल्ला जो आहे तो पुण्याच्या नैऋत्येस आहे. तुम्हाला शिवाजी महाराजांवर भरपूर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही हा टॉपिक पूर्ण करू कव्हर करून जायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही इयत्ता सातवीचं पुस्तक वाचायचं आहे. प्रश्न क्रमांक अठरा पहा, भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला डॉट डॉट कालगणना म्हणतात. तर भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेच्या पद्धतीला ऑप्शन चार शहेनशाही कालगणना म्हणतात. तर भारतातील पारशी समाज शहेनशाही किंवा यजदे झर्जी कालगणनेचा वापर करतो. ही कालगणना मूळ इराणमधील पर्शियन समाजाकडून वापरली जात असे. त्याचबरोबर जी भारतात स्थायिक झाल्यानंतरही पारशी समुदायाद्वारे पाळली जात होती. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न एकोणवीस, ऊर, उरुक आणि निप्पूर ही डॉट डॉटमधील प्राचीन नगरे होती. तर ऊर, उरुक आणि निप्पूर ही ऑप्शन तीन मेसोपोटेमियामधील प्राचीन नगरे होती. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, प्रसिद्ध वैद्य जीवक डॉट डॉट या राज्याशी संबंधित आहे. तर प्रसिद्ध वैद्य जीवक ऑप्शन दोन मगध या राज्याशी संबंधित होते. तर यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर प्रसिद्ध वैद्य जीवक हे प्राचीन मगध म्हणजे सध्याचे राजगीर या राज्यातील होते. त्याचबरोबर ते राजा बिंबिसार आणि गौतम बुद्धांचे वैयक्तिक वैद्य देखील होते. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न एकवीस, या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत. तर ऋग्वेदाची जोडी येणार आहे ऑप्शन दोन निसर्गाचे काव्यमय वर्णन. यजुर्वेदाची जोडी येणार आहे ऑप्शन तीन यज्ञात वापरायचे मंत्र आणि सामवेदाचे येणार आहे ऑप्शन एक ऋग्वेदातील ऋचा तालासुरात गायनाचे मार्गदर्शन आणि ऑप्शन ड चे येणार आहे ऑप्शन चार बरोबर दैनंदिन जीवनातील अडचणी संकटावर उपाय. तर अशा प्रकारे जोड्या लावायचे आहेत. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न बावीस, अमोघवर्ष मालखेड. तर पहिला राजेंद्र काय येणार आहे? पहिला राजेंद्र येणार आहे ऑप्शन तीन गंगे कोंड चोलपुरम. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न तेवीस पहा, सुफी संत मूळचा डॉट डॉट आहे. तर सुफी पंथ जो आहे तो मूळचा इराणमधला होता. ऑप्शन दोन बरोबर आहे, इराणमधील. प्रश्न चोवीस पहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बेगम हजरत महल यांनी डॉट डॉटमध्ये आश्रय घेतला. तर उत्तर आहे ऑप्शन चार बरोबर आहे, नेपाळ. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बेगम हजरत महल यांनी नेपाळ या ठिकाणी आश्रय घेतलेला होता. ऑप्शन चार. प्रश्न पंचवीस पहा, डॉट डॉट यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. तर अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केलेली होती ऑप्शन तीन महर्षी धोंडो केशव कर्वे. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न सव्वीस पहा, हे स्वराज्य नव्हे आणि हा त्याचा पायाही नाही अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी डॉट डॉट यावर टीका केली. तर हे स्वराज्य नाही आणि हा त्याचा पायाही नाही अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी ऑप्शन एक मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्यावर टीका केलेली होती. प्रश्न सत्तावीस पहा, कुंदग्राम, पावा, दिनाजपूर, उदयगिरी ही तीर्थक्षेत्रे डॉट डॉट धर्माशी संबंधित आहे. तर कुंदग्राम, पावा, दिनाजपूर, उदयगिरी ही तीर्थक्षेत्रे ऑप्शन दोन जैन धर्माशी संबंधित आहेत. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न अठ्ठावीस, डॉट डॉट याने स्वीकारलेल्या प्रोटेस्टंट पंथाच्या शाखेस प्युरिटन म्हटले जाते. तर उत्तर आहे ऑप्शन एक जॉन कॅल्व्हिन यांनी स्वीकारलेल्या प्रोटेस्टंट पंथाच्या शाखेस प्युरिटन असे म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न एकोणतीस, अलेक्झांडर पुश्किन डॉट डॉट हा विचारवंत होय. तर अलेक्झांडर पुश्किन हा रशियन विचारवंत होता. ऑप्शन एक बरोबर आहे. प्रश्न तीस पहा, दक्षिण आफ्रिकेतील केप ऑफ गुड होप म्हणजेच आशेचे भुशीर याचा शोध कोणी लावला? तर दक्षिण आफ्रिकेतील केप ऑफ गुड होप म्हणजेच आश आशेचे भुशीर याचा शोध लावलेला आहे ऑप्शन चार बार्थोलोमी डायस यांनी. प्रश्न एकतीस पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेला जिल्हा आहे ऑप्शन दोन रत्नागिरी. प्रश्न बत्तीस, महाराष्ट्र राज्यातील एक नवी रेल्वे ही गाडी म्हणजे फिरता राजमहाल होय. महाराष्ट्र राज्यातील एक नवी रेल्वे कोणती ती? तर उत्तर आहे ऑप्शन तीन डेक्कन ओडिसी या गाडीला फिरता राजमहाल असे देखील म्हणतात. प्रश्न तेहतीस पहा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही? उत्तर आहे ऑप्शन चार अलिबाग या ठिकाणी भात संशोधन केंद्र नाही आहे महाराष्ट्रामध्ये. तर कर्जत, खोपोली आणि रत्नागिरी या ठिकाणी आहे. प्रश्न चौतीस, विभाजित वर्तुळे ही डॉट डॉट आकृती आहे. तर विभाजित वर्तुळे ही ऑप्शन दोन द्विमिती द्विमितीय आकृती आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न पस्तीस, अंदमान निकोबार बेटे ही दोन वेगळे समूह एका खोल खाडीने विभागले गेले आहेत, त्या खाडीस काय म्हणतात? तर अंदमान निकोबार बेटे ही दोन वेगळे समूह एका खोल खाडीने विभागले गेले आहेत, त्यास म्हणतात ऑप्शन तीन दहा अक्षांश खाडी. प्रश्न छत्तीस पहा, गहरजात डोंगरांनी डॉट डॉट राज्याचा वायव्य भाग व्यापलेला आहे. तर गहरजात डोंगरांनी ऑप्शन चार ओडिसा या राज्याचा वायव्य भाग व्यापलेला आहे. प्रश्न सदतीस, हरियाणातील अंबाला शहर कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ते ओळखले जाते ऑप्शन एक विज्ञान शहर म्हणून अंबाला शहर हे ओळखले जाते आणि हे हरिया हरियाणामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न अडतीस, मोसमी वनातील वृक्षांमध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष कोणता? तर तो आहे ऑप्शन दोन साग हा वृक्ष मोसमी वनातील वृक्षांमध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे.
प्रश्न एकोणचाळीस पहा, ॲटिलेस द्वीपसमूह डॉट डॉट समुद्रात आहे. तर ॲटिलेस द्वीपसमूह हा ऑप्शन तीन कॅरेबियन या समुद्रामध्ये आहे. प्रश्न चाळीस, हिमालयातील कैलास पर्वतरांगेत तिबेटमध्ये बोखर चू जवळ डॉट डॉट नदी उगम पावते. तर त्या ठिकाणी सिंधू ही नदी उगम पावते. उत्तर आहे ऑप्शन एक सिंधू. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न एक्केचाळीस, इटलीतील व्हिस्युव्हियस व अलास्कातील काटमाई ही डॉट डॉट प्रकारच्या ज्वालामुखीची उदाहरणे आहेत. तर ही ऑप्शन एक जागृत ज्वालामुखीची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न बेचाळीस, चहा पिकाखालील क्षेत्र आणि उत्पादनात चीनचा जगात डॉट डॉट क्रमांक लागतो. तर चहा पिकाखालील क्षेत्र व उत्पादनात चीनचा जगात पहिला क्रमांक लागतो. प्रश्न त्रेचाळीस, पनामा या कालव्यास डॉट डॉटचे प्रवेशद्वार म्हणतात. तर पनामा या कालव्यास ऑप्शन दोन पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न चव्वेचाळीस पहा, डॉट डॉटचा उपयोग हा मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये केला जातो. उत्तर आहे ऑप्शन चार थोरियमचा उपयोग मुख्यतः आण्विक इंधन म्हणून अणुविद्युत केंद्रामध्ये केला जातो. उत्तर चार बरोबर आहे, ऑप्शन चार. प्रश्न पंचेचाळीस, खालील आकृतीमध्ये हिमवृष्टी याचा प योग्य पर्याय ओळखायचा आहे. तर उत्तर आहे ऑप्शन तीन, हे आपलं बरोबर आहे, हिमवृष्टी. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न शेहेचाळीस, पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते याला काय म्हणतात? तर पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते याला परिभ्रमण असं म्हणतात. ऑप्शन दोन बरोबर आहे, परिभ्रमण. आणि पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती प्रदक्षिणा घालते त्याला परिवलन असं म्हणतात. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन दोन परिभ्रमण. प्रश्न सत्तेचाळीस पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठे अक्षवृत्त आहे विषुववृत्त. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, माजुली हे नदीच्या पात्रातील जगातील सर्वात मोठे बेट डॉट डॉट नदीच्या पात्रात आहे. तर हे आहे ऑप्शन चार बरोबर आहे आपलं, ब्रह्मपुत्रा नदीच्या पात्रामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न एकोणपन्नास, सूर्य आणि लघुग्रहांचा जो पट्टा आहे तर यांच्या दरम्यान असणाऱ्या ग्रहांना डॉट डॉट म्हणतात. तर सूर्य आणि लघुग्रहांच्या पट्ट्यांच्या दरम्यान असणाऱ्या ग्रहांना ऑप्शन दोन अंतर्ग्रह असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, ट्विन ट्विन टॉवर ही जगप्रसिद्ध इमारत पाहण्यासाठी पर्यटक डॉट डॉट येथे येतात. तर ट्विन टॉवर ही जगप्रसिद्ध इमारत पाहण्यासाठी पर्यटक क्वालालंपूर या ठिकाणी येतात. उत्तर तीन बरोबर आहे, क्वालालंपूर. प्रश्न एकावन्न, गॅलिली पर्वतरांग हा जगात हा डॉट डॉटमधील सर्वात उंच प्रदेश आहे. तर गॅलिली पर्वतरांग हा ऑप्शन चार इस्रायलमधील सर्वात उंच प्रदेश आहे. प्रश्न बावन्न, समुद्र सपाटीवर वायुदाब डॉट डॉट मिलीबार असतो. तर समुद्र सपाटीवर वायुदाब ऑप्शन एक बरोबर आहे, एक हजार तेरा पॉईंट दोन मिलीबार असतो. प्रश्न त्रेपन्न पहा, चंद्राच्या प्रकाशित भागाचा रोज बदलणारा भाग त्याला काय म्हणतात? ऑप्शन दोन चंद्रकला म्हणतात. चंद्राच्या प्रकाशित भागाचा जो रोज बदलणारा भाग असतो त्याला चंद्रकला म्हणतात. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न चोपन्न पहा, सागरी जलात डॉट डॉटचे प्रमाण सर्वाधिक असते. तर सागरी जलात ऑप्शन ऑप्शन आपलं काय बरोबर आहे? उत्तर आहे आपलं ऑप्शन तीन सोडियम क्लोराईडचं प्रमाण जास्त असतं. पंच प्रश्न पंचावन्न पहा, डॉट डॉट या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड प्रसिद्ध जगप्रसिद्ध आहे. तर उत्तर आहे ऑप्शन तीन अलेक्झांड्रिया या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड जगप्रसिद्ध आहे. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न छप्पन पहा, खालीलपैकी कोणता व्यवसाय शेतीला पूरक ठरतो? उत्तर आहे ऑप्शन दोन पशुपालन हा व्यवसाय शेतीला पूरक ठरतो. प्रश्न सत्तावन्न, चुनखडीच्या प्रदेशात डॉट डॉट हे भूरूप तयार होते. तर चुनखडीच्या प्रदेशात ऑप्शन एक विलय छिद्रे भूरूप तयार होतात. प्रश्न अठ्ठावन्न, अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर ते आहे व्हिन्सन मॅसिफ हे अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न एकोणसाठ पहा, सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतलेला होता? तर सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी भारत देशाने पुढाकार घेतलेला होता. ऑप्शन तीन बरोबर आहे, भारत. प्रश्न साठ आहे, वाहतूक आणि दळणवळण ह्या अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या मानल्या जातात कारण? उत्तर आहे ऑप्शन एक वाहतुकीमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते. तर ऑप्शन एक बरोबर आहे आपलं. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले सामाजिक शास्त्र या विषयाचे साठ प्रश्न पाहिलेले आहेत. जर असेच शब्द असेच प्रश्न तुम्हाला पुढे पाहायचे असतील तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.